जे भाजपची लोक तिथं जमून ओरडत होते ना, त्यांच्यावर गुन्हा नाही दाखल झाला, झाला माझ्यावर दाखल. जमावबंदी मीच केली आणि भाजपची लोक बी माझ्याबरोबरच, आणि मग दोन्ही लोकांवर जमावबंदीचा तसा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे होता. पण पोलीस किती पद ऐकतात तुम्हाला माहिती आहे आता सत्य. मला वैयक्तिक नोटीस दिली घरगुती.
दोघं या ठिकाणी कायमस्वरूपी राहणार ना?
मी 100% राहणार.
तुझं बाबू,
मी ऑन स्टेज मी स्टेटमेंट केलेलं आहे की जोपर्यंत vasant more डोळे उघडे असणार तोपर्यंत वंचित सोडणार नाही.
तुमचं congress चं काय? तुम्ही
बघा, मी शिवसेनेत होतो, शिवसेना बरोबर होती माझ्या, मनसेत होतो, मनसे बी माझ्याबरोबर होते. आता निवडणुकीत शेवटी एक परिवार आणि एक कुटुंब म्हणून आम्ही राहिलेलो आहे. शिवसेनेत बी कुटुंब म्हणून, आणि ज्या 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 वेळेला मी पक्ष सोडला त्या त्या मी त्या जुन्या पक्षावर कधी टीका नाही केली आणि करणार बी नाही. मी तात्यांना बी सांगितलं की तुम्ही बी टीका करू नका, वाईट बोलू नका. एक मित्र म्हणून सल्ला दिला त्यांनी, ते त्यांचं ठरवायचं.
नाही, मी पक्षावर नाही टीका केली, मी लोकांवर टीका केली पक्षावर.
तर विषय असा होता की परिवार म्हणून राहिलो, कुटुंब राहिलो, एका ताटात खाल्लं, बसलो, उठलो, सुखदुःखाला गेलो, आजही जातो. आणि congress मध्ये तर मला तुम्हाला सांगतो, congress ने आमदार केला, congress ने लोकसभेचं तिकीट दिलं. म्हणजे आता कुठलाही माणूस, आता माझं वय बी 54 आहे, अजून एक 7-8-10 वर्षांनी मी बी काय नाही कार्यकर्ता राहिला असं नाही एका. पण आता congress आलबेल आहे आणि congress चे दिवस चांगले आहेत. सर्व समावेशक सगळं राजकारण. आपण पूर्वीपासून जरी शिवसेनेत होतो तर सर्व जाती धर्माला घेऊनच जात होतो. म्हणजे असं नाही की आपलं कुठला काय एक अजेंडा होता आणि तोच अजेंडा congress मध्ये. आणि आपण बघितलं असेल तर 70 वर्षामध्ये अनेक निवडणुका झाल्या. एक समजा आज भारतीय जनता पार्टीची सत्ता ती कायम राहणार असं नाही आहे. मी नेहमी म्हणतो congress भर भर काळामध्ये असताना मी पडलेली आहे देशामध्ये, तर भारतीय जनता पार्टी कारण हे संविधान आहे, लोकशाही आहे, उलटी पालटी होऊ शकते. आज congress चे दिवस चालू होतील, भाजपचे राहतील, पूर्ण भाजपचे होतील, पण congress ही देशामध्ये कधी थांबणारा पक्ष नाही. हा पायामुळं रुजलेला आहे. अनेक तज्ज्ञ म्हणतात congress चे नेते आळशी आहेत, पण मतदार आळशी नाही, तो congress ला मतं टाकतो. आज तुम्ही कुठे गेला तर congress ला मतं आहेत, तुम्ही गेले तर 5-50 हजार कोथरूडला बी मतं आहेत. म्हणजे असं नाही की मतच नाहीत. आणि कसब्यात गेला तरी मतं आहेत आणि शिवाजीनगरला गेलं तरी congress ची मतं आहेत. आणि congress ची मतं फक्त आकार द्यायचं काम कार्यकर्ते करतात. मधल्या काळात जरा मोदी लाट होती, पण आज मी पहिल्या म्हणलो कुठल्या लाट राहिल्या नाहीत. राज ठाकरेंनी सांगितलं की पुलवामा झाला मागच्या वेळेला, त्याच्यावर मोदी होती, पण यावेळेला कुठलीच लाट नाही. यावेळेला जनतेची लाट होती आणि ती लाट दिसत होती, पण ती आता पेटीत आहे ती. पण निवडणुका चांगल्या झाल्या, कुठं वाद झाले नाही शक्यता. पण एक पैशाचा किस्सा सांगतो. मला नितीन कदमनी फोन केला की म्हणजे हे पैसे वाटतात, तुम्ही भाऊ जरा या. आणि मी 2 तास बसलो पोलीस स्टेशनला, आणि 2 तास पोलीस स्टेशनला बसलो. तात्याला बी आला असेल फोन, पण तात्याने ते तर 2 तास मी गेलो तर पोलीस तिथं काय हालचाल करत, मी गेलो मांडी घालून बसलो आणि मग पोलीस यंत्रणा पळायला लागली.
नाही, मी नाही.
परंतु जमाबंदीचा जे भाजपची लोकं तिथं जमून ओरडत होते ना, त्यांच्यावर गुन्हा नाही दाखल झाला, झाला माझ्यावर दाखल. जमाबंदी मीच केली आणि भाजपची लोकं बी माझ्याबरोबरच, आणि मग दोन्ही लोकांवर जमाबंदीचा तसा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे होता. पण पोलीस किती पद ऐकतात तुम्हाला माहिती आहे आता सत्य. मला वैयक्तिक नोटीस दिली घरगुती, म्हणजे ते जाऊ द्या तो विषय ना. पण निवडणूक ज्या पद्धतीने होत होती, केसकर साहेब होते, मटकरी होते, आम्ही होतो सभागृहात, पण आम्ही महानगरपालिकेमध्ये कधी कुरघोडीचं राजकारण केलं नाही. म्हणजे मी शिवसेना होतो तरी मटकरी साहेब, आम्ही केसकर साहेबांकडं सल्ला विचारायला जायचो, आम्ही छाजेटांकडे जायचो, आम्ही बागवेंकडे जायचो, आम्ही अनिल भोसलेंकडे जायचो, पण कधी आमच्यामध्ये कुटुता नव्हती. पण या 10 वर्षामध्ये कुरघोडीचं राजकारण चालू झालं. म्हणजे उद्या मी नेहमी म्हणतो, केसकर सभागृहात आले की सभागृहात थांबायचं आणि थांबल्यानंतर सभागृहातल्या काय भूमिका पक्षाच्या मांडायच्या, पण मांडल्यानंतर आम्ही एकत्र ज्यावेळेला बसायचो त्यावेळेला ते फक्त सभागृहाच्या चौकटीच्या आत ते असायचं. इथं सभागृहाच्या बाहेर बी कुटुंबता निर्माण होती, एकमेकाचे वैयक्तिक वार करायला लागले. म्हणजे तुम्हाला सांगतो, बजेट देण्यापासून वातावरण खराब झालं. अण्णा बी होते काँग्रेसकडं, त्यांना असं वाटलं की एखादा काँग्रेसचा शिवसेनेचा कार्यकर्ता आहे, भाजपचा कार्यकर्ता आहे, तर त्याला ते एखादा वाढ जर फोडायचा असेल तर त्याला विसरून फोडायचे की तुला कसा पाहिजे वाढ, त्याचे साक्षीदार आहेत. वाढ एखादा मतदारसंघ फोडायचा तरी ही लोकं म्हणायची अरे हा कार्यकर्ता चांगला, ह्याला मदत केली पाहिजे. विरोधक असला तरी. तर आज ती परिस्थिती नाही राहिली. आज त्याला चिरफाड कशी होईल, तो उद्ध्वस्त कसा होईल, त्याच्या घरावर नांगर कसा फिरेल, असलं राजकारण आत्ता झालेलं आहे. हे मी नेहमी सांगतो. काँग्रेसवाल्यांनी असं राजकारण केलं ना, आम्ही शिवसेनेत होतो, बोलून विचारायचे तुला काय अडचण आहे, तुला बजेट नाही का, तुला काय काम करायचं आहे, तुला वैयक्तिक काय अडचण आहे का, हे काँग्रेसच्या काळामध्ये विचारलं जायचं आमच्या विरोधकांना. आम्ही हे आहेत केसकर बी साक्षीदार आहेत, आम्हाला बोलून सांगायचे की हे तुला अडचण आहे तर आम्ही करतो. इथं जे बजेट आलं तेच कट करायची सुरुवात झाली, उलटंच चालू आहे सगळं. म्हणजे असं राजकारण या पुणेकरांनी बघितलं नाही. एक ते दुःख वाटतं.